गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्या संकष्ट चतुर्थीला अंगारक योग आल्याने या संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यंदा सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. या वर्षातील ही पहिलीच अंगारकी चतुर्थी आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत करतो, उपवास करतो, विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, श्री ganesh त्यांची सर्व संकटे दूर करतात. तसेच जी व्यक्ती ही अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. संकष्ट चतुर्थी म्हणजे चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तर तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. ही चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. ज्या ganesh भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं जमत नसल्यास अशानेच अंगारकीचा मात्र न विसरता न चुकता आवर्जून व्रत करावं, उपवास करावा. त्यामुळे त्यांना एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. हे अंगारकी चंकर्त च-, संकष्ट चतुर्थीचं व्रत कसं करावं म्हणजे अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत, ते पदार्थ वर जे सांगितलेले आहेत. उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला कोणतं काम करायचं आहे ज्यामुळे तुमचं व्रत जे आहे तर ते अपूर्ण राहणार नाही. मी आता जे काही नियम सांगणार आहे त्या नियमांचं जर तुम्ही काटेकोरपणे पालन केलं तर तुम्हाला देखील अंगारकी चतुर्थीच्या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळणार आहे. चला तर मग अंगारकी चतुर्थीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी आठ वाजून एक मिनिटाने चतुर्थी तिथी सुरू होईल. ती बुधवार सात जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटाने चतुर्थी तिथी समाप्त होईल. पंचांगानुसार सहा जानेवारी म्हणजेच मंगळवारी आपल्याला अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. मंगळवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. अंगारकी चतुर्थीचं व्रत हे खूप प्रभावी मानलं जातं. ज्यांना कोणाला दर श-, महिन्याची संकष्ट चतुर्थी धरायची असेल तर त्यांनी या दिवसापासून संकष्ट चतुर्थी धरू शकता. तर आता आपण बघूया की अंगारकी चतुर्थीचा उपवास कसा करायचा आहे आणि अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही पूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. मात्र या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. त्यानंतर गणेशांची पूजा करावी, व्रताला सुरुवात करावी. या दिवशी तुम्ही व्रत करणार आहे म्हटल्यानंतर केस वगैरे धुवू शकता. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही पाणी, दूध, फळे, फळांचा ज्यूस, फळांचा रस असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी देखील खाऊ शकता. परंतु जे काही पदार्थ तुम्ही बनवणार असाल तर त्यामध्ये शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा.
कारण उपवासाच्या दिवसामध्ये शरीराला सोडियमची गरज असते आणि ती या मिठामुळे पूर्ण करता येते. त्यामुळे तुम्ही सुद्धा कोणत्याही उपवासाचे पदार्थ बनवताना त्यामध्ये शक्यतो समुद्री मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर अवश्य करावा. या दिवशी कोणत्याही प्रकारची विकत मिळणारे पेय, ज्यूस प्यायचं नाही, कारण की या पदार्थामध्ये आर्टिफिशियल स्वीटनर असतात, तसेच प्रिझर्वेटिव्ह देखील असतात. त्याऐवजी आपण कोणत्याही घरामध्ये बनवलेले उपवासाचे सात्विक पदार्थच घ्यावेत किंवा बाहेर मिळणारं मग तुम्ही नारळ पाणी, खजूर, फळे, दूध अशा काही पदार्थांचा समावेश तुम्ही आहारामध्ये करू शकता. तसेच बऱ्याच भागामध्ये संकष्टीला वरी म्हणजे भगर देखील खाल्ली जात नाही असं देखील म्हणतात. अनेक ठिकाणी संकष्टीच्या व्रताला फक्त साबुदाण्याची खिचडी खाल्ली जाते किंवा साबुदाण्याचे पदार्थ खाल्ले जातात. भगर किंवा भगरीचे कोणतेही पदार्थ खात नाहीत. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या प्रकारे जर कोणी खात असेल तर तुम्ही खाऊ शकता, नसेल खात तर मग तुम्ही नाही खाल्लं तरीसुद्धा चालेल. मात्र संकष्ट चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ आहेत तर ते खाल्ले जात नाहीत. उदाहरणार्थ गाजर, बीट, मुळा, कांदा हे पदार्थ खाण्यास मनाई आहे. त्याबरोबर फणससुद्धा या दिवशी खाऊ नये असं देखील सांगितलं जातं. त्यासाठी तुम्ही फणस किंवा फणसाची भाजी किंवा फणसापासून बनवलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खायचे नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही उपवासाला मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा पवित्र दिवशी आपल्या घरामध्ये किंवा बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने खाऊ नये. आपण या दिवशी उपवास करत नसलो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी मांसाहार बनता कामा नये. असं केल्याने गणपती बाप्पा तुमच्यावरती नाराज होतील. मग मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटण, मांस असे संपूर्ण पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. हे चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह हा मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणेशांची पूजा केली तर सर्व विघ्ने संकटे दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. असे हे विघ्नहर्ता बुद्धीचे देवता श्री ganesh यांचे व्रत आहे. अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी गणेशांसोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय झाला की लगेचच आपल्याला पूजा करायची आहे चंद्राची. त्यामुळे उपवास करणाऱ्यांनी चंद्र उगवण्याची वाट पाहायची आहे. यंदा मराठी दिनदर्शिकेनुसार चंद्रोदय जो आहे तर तो सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनंतर असणार आहे. त्यानंतर तुम्ही चंद्रदेवतेचं आणि श्री गणेशांचं पूजन करून मगच उपवास सोडायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशांची पूजा करून झाल्यानंतर चंद्रदेवतेची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तुम्ही जर चंद्रोदय होण्याआधी जर उपवास सोडला तर मग या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यांच्या पूजेशिवाय हे व्रत जे आहे तर ते अपूर्ण मानलं जातं. चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत जो आहे तर तो मोडत नाही.
चंद्रोदयाची वेळ पाहून आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला आधी जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत, नमस्कार करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण श्री गणेशांची देखील पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. मग आपल्याला अन्नग्रहण करून उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. चंद्रोदय होण्याआधी उपवास शक्यतो सोडू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचं फळ अजिबात मिळणार नाही. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा पूजेमध्ये सुद्धा तुळशीचा वापर करू नये. तसेच रात्री आपण गणेशाला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये शक्यतो कांदा लसणाचा वापर नसावा, कारण की कांदा लसूण हे तामसिक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण सुद्धा जे अन्नग्रहण करणार आहोत, उपवास सोडणार आहोत, त्या पदार्थामध्ये सुद्धा नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्हाला शक्यतो कांदा लसूण याचा वापर करायचा नाही. या दिवशी सात्विक अन्नपदार्थच खा, जसं की वरण भात, तूप, भाजी, पोळी अशा प्रकारचं अन्नग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. या दिवशी संध्याकाळी मात्र गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य अवश्य दाखवावा, दाखवायला विसरू नका. पाच किंवा तुम्ही अकरा, एकवीस अशा विषम संख्येमध्ये मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील, तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील. मात्र श्री गणेशांबरोबर चंद्राचीही पूजा अवश्य करा. चंद्राची पूजा करणं आवश्यक आहे, कारण की चंद्रदेवाला श्री गणेशांचा आशीर्वाद मिळालेला आहे. अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने वर्षभर chaturthi तिथीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर ही मोठी chaturthi आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडताना तुम्हाला एखादा गणपतींचा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. मग तुम्ही गणपतीची आरती करत असाल, आरती जर केली नस केली तरी सुद्धा चालेल, पण व्रताच्या दिवशी आपलं आचरण हे चांगलं असावं. कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. अशा प्रकारे आपण या सर्व नियमांचं पालन काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या chaturthi व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. या दिवशी जे काही जांभूळ फळ आहे, ज्याला उलटं फळ असं म्हटलं जातं, तर ते जांभूळ फळ असेल, फणस असेल तर हे देखील खाल्लं जात नाहीत. वरीचे तांदूळ देखील खाल्ले जात नाहीत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.